आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी जोमात सुरू झाले. वातावरण गरम झाले, त्यामुळे प्रत्येक गट ॲक्टिव्हपणे लढताना दिसत आहे. पुन्हा एकदा बाबर पाटील गटातच जोरदार संघर्ष होणार असं चित्र स्पष्ट आहे. याच पार्श्वभूमीवर बाबर गटात जोरदार "इनकमिंग" दिसून येत आहे. यावेळेस पालिकेवर आम्हीच झेंडा फडकविणार असा बाबर गट दावा करीत आहेत. विट्यातील अनेक मान्यवरांनी आमदार सुहास बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. शिवसेना गटात विनायक अण्णा कचरे, ॲडव्होकेट संजय गायकवाड, राजाराम रावताळे, महेश रावताळे, विकास रावताळे, जीवन रावताळे, शाहरुख कुरेशी, संदीप डुबल, सचिन रसाळ, केशव पवार, अनिकेत डुबल, विशाल कचरे, ओंकार कचरे, रणजित कचरे, रमेश पुजारी, सुहास पवार, अनिश कुरेशी, पप्पू बनसोडे, युवराज आठवले, संजय बोरखडे, सचिन माने, सुशांत रावताळे, सूरज रावताळे यांनी प्रवेश केलाय. Bureau report, seven star news.